जय महाराष्ट्र आणि जय माणदेश. आजच्या आपल्या शाळेमध्ये हा पळशीच्या गावामध्ये भागामध्ये आपला हा कार्यक्रम होतोय. खरं तर मी सहा वाजल्यापासून बरोबर मी वेळेवरती आलेलो. मला असं वाटलं की मी उशीर होईल, कारण की आमच्या घरामध्ये थोडं टाईमवरती येणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे माझ्या आईंना पण ज्यावेळेस मला भेटायचं असेल तर त्यावेळेस मला कधी कधी त्यांना दहा वेळा विचार लागतं की आज तुम्हाला वेळ आहे का भेटायला म्हणून. आजच्या ह्या कार्यक्रमाला केंद्रीय अनुसूचित जाती निवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा पळशी आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित असणारे अध्यक्ष कार्यक्रमाचे C D Dhoble sir, Rahul Sable sir, Akshay Khade Patil, आता मी त्यांच्याशी चर्चा करत होतो, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे साहेब, निलेश सुरेश शिंदे साहेब, अमित निकाळजे साहेब, सुतार सर, अनिल जगतापजी आणि त्यांची सर्व जगताप फॅमिली, अरुण पिसाळजी, तांबोळी मॅडम, राजेश गायकवाडजी, रोहन जगतापजी आणि कांबळे सर. मगाशी मी कार्यक्रम सुरुवातीलाच ज्यावेळी सगळ्यांचे आभार व्यक्त होत होते आणि आता जगताप सरांनी ज्या पद्धतीनं भाषण दिलं आणि सांगितलं, खरं तर मला असं वाटत होतं की ह्या तरुण लहान मुलांना आपण काय सांगणार आहे, कारण आजचा कार्यक्रम खरं शिक्षकांसाठी आणि तुमच्या सर्वांसाठी, कारण की ह्यांना काय सांगायचं असेल तर मला वाटतं की आपण काहीतरी ते नाच गाणे केले पाहिजे किंवा जोक्स केले पाहिजे, तर मला काय दोन्हीतलं काय एवढं काय मला जमत नाही. त्यामुळे माझं भाषण मला वाटतं स्टेजच्या अलीकडच्या लोकांसाठी मी ठेवतो. ज्या पद्धतीनं जगताप सर तुम्ही माहिती दिली, शाळेची असेल, तुमच्या कामकाजाची असेल, मला वाटतं आपली पहिलीच भेट आहे. बहुतेक लहानपणी पण आपण भेटलो असेल, पण मला तर त्याची काही आठवण नाहीये. तुम्ही माझ्या वडिलांचा आणि आई आई वडिलांचा पण उल्लेख केला. खरं मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलोय, त्यामुळे इथे जे हे सगळे लिहिलेल्या गोष्टी आहेत ना, सारे शिकूया पुढे जाऊया किंवा शिक्षण मोहीम मोहीम जे इथं ह्या फळ्यांवरती सगळी जी राबवली, तुम्ही खूप लहानपणापासून बघत आले. मला ते दोन हजार दोन का दोन हजार तीनची पहिली ही डिझाईन असेल, ती पेन्सिल आणि पेन्सिलवरती पुढे मुलगी बसली आणि पाठीमागे मुलगा बसलाय. मला वाटते त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं काम केलं जातं शाळांमध्ये, खंत आहे की नाही होत आज. म्हणजे मला फक्त काय आपल्या शाळेचा विषय नाही, मला वाटतं की महाराष्ट्रभर आणि देशभर या सर्व शाळांचा विषय. आज शिक्षण क्षेत्रामधलं जे बजेट आहे त्या बजेटमधून किती टक्के हे भारत देशाला शिक्षणासाठी दिलं जातं, तर माझ्याकडे आकडेवारी पण आहे. खरं तर मगाशीच मी बघत होतो की एवढा चांगला उपक्रम आहे तर मला काहीतरी गोष्टी तर सांगायलाच लागतील. भारतामध्ये दोन ते तीन टक्क्यांपेक्षा कधीही जास्त एज्युकेशनमध्ये पैसे खर्च केले गेले नाहीयेत.
मग आपण काय म्हणतो की बेरोजगारी का वाढली, आपण काय म्हणतो की व्यवसाय काम पुढे जात नाहीयेत, आपण काय म्हणतो की कंपन्या का तयार होत नाहीत. त्याचं सगळ्यात मूळचं कारण आहे ही लहान मुलं आहेत आणि त्या लहान मुलांना शिकवणाऱ्या शाळा आहेत. जोपर्यंत त्या शाळांना पैसे नाहीत भेटणार, जोपर्यंत त्या शाळांना अनुदान नाहीत भेटणार, जोपर्यंत शाळांच्या शिक्षकांना ट्रेनिंग नाहीत भेटणार, तोपर्यंत ही मुलं नाहीत तयार होणार. कारण पुढची आपण म्हणतो ना भविष्याची पिढी ही आहे, तर भविष्याची पिढी नक्की काय आहे की ह्या ज्या मुलांना आपण जे काही शिकवू ते ते पेरणार आहेत आणि ज्यावेळेस ते उगवणार आहेत त्याची सगळी काळजी ही मुलं घेणार आहेत. आणि खंतच आहे ती, म्हणजे आज ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रात आणि भारत देशात कामकाज होत असेल, बजेटमध्ये असेल, आणि सगळ्यात खंत गोष्ट आहे तर की मला असं वाटतं की आज इथे सगळे शिक्षण क्षेत्रातील लोक उपस्थित आहेत. विधिमंडळात शिक्षण क्षेत्रातली किती लोक आहेत, लोकसभेत किती लोक आहेत, जोपर्यंत तिथे बदल होत नाही तोपर्यंत इथे बदल नाही होणार. त्यामुळे मी खरं तर मला आज ह्या भाषणाच्या वेळेस मला असे काही प्र-, प्रमुख प्रश्न उपस्थित करायचे नव्हते, पण मला असं वाटतं की ह्या तुम्ही मगाशी म्हणालात की जर शाळेंना अशी परिस्थिती असेल तर त्या विद्यार्थ्यांची कशी असेल. ज्यावेळेस तुम्ही म्हणाला की एक भीक मागणारा मुलगा आज तुमच्याकडे येतो आणि दहावीपर्यंत शिक्षण घेतो, मला वाटतं याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नसेल की जर तो भीक मागत असता आज रस्त्या रस्त्याने तर त्याची काय परिस्थिती असती. पण ह्या शाळेंमध्ये तुमच्या सर्व शिक्षकांमुळे आणि तुमच्या शिक्षण संस्थेच्या अध्यक्षांमुळे हा सगळा बदल दिसायला लागतो. आणि मी खरं म्हणेल की जरी तो छोटा बदल आपल्याला लोकांना वाटत असला तर हा खूप मोठा बदल आहे. एका मुलाला एका मुलीला शिक्षित करणं म्हणजे याचा अर्थ की त्याला बेरोजगारीतून बाहेर काढणं, त्याला गरिबीतून बाहेर काढणं. आणि जोपर्यंत हा भारत देशामध्ये शाळांवरती काम होत नाही तोपर्यंत हा भारत देश महासत्ता विसरा, तुम्ही स्वप्नातही बघू नका. त्याचं कारण मी सांगतो की वोकेशनल ट्रेनिंग ह्या नावाची गोष्ट मला वाटते महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती असेल की ज्या वेळेस एखादा विद्यार्थी ग्रॅज्युएट होतो आणि ग्रॅज्युएट झाल्यानंतर जी त्याला ट्रेनिंग भेटते त्या ट्रेनिंगला आपण इंग्लिशमध्ये वोकेशनल ट्रेनिंग म्हणतो. आता वोकेशनल ट्रेनिंग ह्या भारत देशामध्ये किती टक्के विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएट झाल्यानंतर भेटते आणि किती टक्के लोकांना मिळत नाहीये. म्हणजे जर मला इंजिनिअरिंग मी केलं असेल तर इंजिनिअरिंगचा जॉब काय असतो हे कॉलेजेसमध्ये मला वोकेशनल ट्रेनिंग त्याची दिली जाते की तुझा जॉब कशावरती आहे हे तुला थर्ड सेमिस्टर किंवा फोर्थ सेमिस्टर पासून सुरुवात होते. भारतामध्ये वोकेशनल ट्रेनिंग होते पाच टक्के. म्हणजे ज्यावेळी शंभर मुलं ज्यावेळेस शिक्षणाच्या बाहेर पडतात, ग्रॅज्युएट होतात किंवा मास्टर्स डिग्री घेतात, त्याच्यातल्या फक्त पाच टक्के लोकांना म्हणजे शंभर मधल्या फक्त पाच मुलांना किंवा मुलींना ती ट्रेनिंग दिली जाते भारतात. आता प्रश्न पडतो की अमेरिकेत किती टक्केवारी असेल?
अमेरिकेत आहे अठ्याहत्तर टक्के. आता त्याच्या बरोबरचा हा अमेरिका सगळ्यात श्रीमंत देश, दुसरा कुठला सगळ्यात श्रीमंत आहे तर तो चीन आहे. त्या चीनमध्ये त्या मुलांना त्या मुलींना नाही म्हटलं तरी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मुलांना शिक्षण क्षेत्रातलं वोकेशनल ट्रेनिंग मिळतं. आता मी तुम्हाला अजून डीप जाऊन सांगतो. साऊथ कोरिया एकदम छोटा छोटा देश, ज्या साऊथ कोरियाने आपलं कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संविधान बघून संविधान आत्मसात करून परत आपलं फाईव्ह इयर प्लॅनिंग, पाच वर्षिकची आपली प्लॅनिंग हे जवाहरलाल नेहरूंनी सुरू केलेली, तिची आहे तशी त्यांनी कॉपी केली आहे. ज्या देशाने आपल्याकडून शिकून सुरुवात केली साऊथ कोरियाने, त्याच्याकडे तर पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिली जाते. आता तुम्ही म्हणसाल की आपल्याकडे विद्यार्थी पण खूप आहेत, त्यांची विद्यार्थी, मग चीन तर आपल्या आपल्यापेक्षा जास्त लोकसंख्या असणारा देश आहे तो. आता एक दोन वर्षात आपण त्याला पाठिंबा पाडला असेल, पण मुळात मुद्दा हा आहे की जगभर ज्या पद्धतीने शिक्षण घेतलं जातं, मी जिल्हा परिषदचं प्रोडक्ट, मला नंतर फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये पाचवी ते दहावी, म्हणजे मराठी शाळाच ती, पाचवी ते दहावी गव्हर्नमेंट शिक्षण. दहावी नंतर मी फर्ग्युसनला गेलो. ते अकरा बारावीला लहानपण इथे गेले असल्यामुळे ते पुण्यातल्या लोकांबरोबर आपल्या आपल्या रांगडी मराठी भाषेत आपण बोलणार, ते आपली चेष्टा करणार, हे सगळं सोसलंय मी. तो जो जातीवाद आहे तो मी तिकडून बघितलाय, म्हणून ते पुणे सोडलं मी. का? कारण मुंबईमध्ये मराठी भाषेला महत्व आहे. मुंबईमध्ये ज्यावेळेस शिक्षण घेतलं त्यावेळेस मी अख्ख्या वर्गामधला एकमेव मराठी मुलगा, मिठीबाई कॉलेज म्हणून गुजरात्यांचं कॉलेज आहे, त्या शिक्षण घेतल्यानंतर परत नंतर मी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर्स केलं. नंतर मी काही वर्ष दिल्लीमध्ये काम केलं वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर, त्यांच्या पॉलिसी सगळ्या समजून घेतल्या. आणि नंतर मी काही वर्ष महाराष्ट्रातले दोन हजार एकोणीसमध्ये येऊन मी परत काम केलं, सहा सात आठ महिने सिनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून आयपॅक नावाची एक संस्था आहे जी इलेक्शन सांभाळतात महाराष्ट्रातले, किंवा त्या काळातले त्यांनी शिव शिवसेनेचं काम म्हणून घेतलेलं. तर तिथेही मला शिकायला भेटलं की वेगळ्या पद्धतीनं स्ट्रॅटेजीज कशा तयार केल्या जातात, धोरणं कशी बनवली जातात, हे दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये काम करताना बघितलं. नंतर मी अमेरिकेत तीन वर्ष होतो, तिथे मी माझं मास्टर्स केलं आणि तिथल्या शेतकऱ्यांबरोबर मी काम केलं. आणि ज्यावेळेस तिथल्या शेतकऱ्यांबरोबर मी काम केलं त्यावेळेस मला असं समजलं की नवीन डेटा आलाय. तो डेटा काय आहे की तिथली लोकसंख्या शेतकऱ्यांची ही दोन टक्क्यापेक्षा कमी आणि भारतातल्या शेतकऱ्यांची लोकसंख्या ही पन्नास टक्क्यावरती आहे. दोन टक्के भारत अमेरिकेतले शेतकरी दहा टक्के लोकांना जॉब देतात, भारतातले पन्नास टक्के लोक पन्नास टक्के लोकांना जॉब देतात. म्हणजे याचा अर्थ काय झाला की भारतामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या जॉब कोणी दिलेत, सगळ्यात जास्त नोकरी तर त्या शेतकऱ्यांनी दिलेत. आणि सगळ्यात गरीब कोण आहे भारतामध्ये? शेतकरी. आणि अमेरिकेत सगळ्यात श्रीमंत कोण झाला? शेतकरी. मला वाटतं की आपलं शिक्षण धोरण चुकलं म्हणून आपण शेतकरी चांगले बनू नाही शकलो. जर लहानपणापासून बहुजनांच्या विद्यार्थ्यांना ना शिक्षणामध्ये केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्स हे जर चांगलं शिकवलं जाईल तर मला वाटतं चांगला उत्तम शेतकरी पण बनू शकतो. आणि त्यामुळे शिक्षण एवढं मोठं आहे की मी मला कधी कधी असं खंत वाटतं की आता ग्रामीण भाग, ग्राम विकास ह्या गोष्टी जेव्हा माझ्यावरती कानावरती पडतात तर मला आकडे दिसायला लागतात.
की भारतामध्ये ज्यावेळेस बजेट तयार होतं त्यावेळेस बजेटमध्ये ग्रामीण भागातल्या शिक्षण संस्थांना आणि ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतींना किती टक्के बजेट असेल भारताचा? तीन टक्के. शंभर रुपये ज्यावेळेस भारत कमवतो त्यावेळेस तीन रुपये हे ग्रामपंचायतींना आणि ग्राम ग्रामीण भागातल्या शिक्षकांना किंवा शिक्षित शिक्षण संस्थांना भेटलं जातं. चीनमध्ये किती असेल हो? एकावन्न टक्के. ही आकडेवारी माझी नाहीये, ही पुस्तक आहे आणि त्या पुस्तकातून समजलं जातं की शिक्षण अवस्था ही का रुसली गेली. त्याचं मूळ कारण आहे की ग्रामीण भागामध्ये जोपर्यंत पैसा येत नाही तोपर्यंत शाश्वत पैसा. उगाच काहीतरी इंडस्ट्री सुरू करायची आणि अपेक्षा ठेवायची की आपल्या इथल्या पोरांना जॉब भेटते, तर चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. पुण्यामध्ये अशा कितीतरी मोठ्या मोठ्या इंडस्ट्री झाल्या आणि अख्खे गावं नष्ट झाली त्याच्यातून. आज तिथला पुण्यातला ग्रामीण भागातला माणूस हा मुंबईला जाऊन काम करतोय. आज माणदेशातली, मला वाटतं शिंगाडे साहेबांना जास्त मला माझ्या माहिती असेल आणि त्यांनी मुंबईमध्ये काम केलंय, सगळं केलंय. आज माणदेशातल्या भागातल्या कित्येक विद्यार्थ्यांची इतके हाल आहेत की ज्यावेळेस ते मुंबईला जातात त्या रिक्षा म्हणून ड्रायव्हर म्हणून जातात. आपली ही आपली ओळख आहे मुंबईमध्ये. गटारी साफ करायला आपली माणदेशातली पोरं जातात, सिक्युरिटी गार्ड म्हणून आपली माणदेशातली मुलं जातात. आणि त्याच्याही पलीकडे आपल्या काय तर मी त्या खोलात जात नाही, पण महानगरपालिकेचे जे कॉन्ट्रॅक्ट असतात ते उंदरं मारायचे कॉन्ट्रॅक्ट असतात, ते आपले माणदेशातली पोरं पण घेतात. हे का झालं? कारण की अशा शाळा अजून तयार झाल्या पाहिजेत. जोपर्यंत आपल्याकडे चांगल्या शाळा नाहीत निर्माण होणार तोपर्यंत आपल्याकडे चांगल्या नोकऱ्या नाहीत मिळणार, आणि जोपर्यंत आपल्याकडे चांगल्या नोकऱ्या नाहीत मिळणार तोपर्यंत आपल्याकडे व्यवसाय उभा नाहीत राहणार. मला खंत वाटते की आज ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे, त्याचं मूळ कारण हे शिक्षण आहे. आणि आता ते कसं मी तू समजून सांगू लोकांना हेही मला समजत नाहीये की जोपर्यंत शाळांवरती काम नाही होणार, जोपर्यंत शाळांमध्ये सरकार पैसे नाही देणार, जोपर्यंत जसं तुम्ही मुद्दा मांडला, मला हा महत्वाचा मुद्दा आहे. ह्या अधिवेशनामध्ये सगळ्या गोष्टी लोकांनी, सगळ्याच पक्षाच्या लोकांनी ह्याच्यावरती विचार केला पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या भागातल्या शाळांवरती काम करत नाही काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे मी माणदेशी म्हणून काय मदत करता येईल तर मी माझ्या परीने जेवढी आमची ताकद आहे ती आम्ही करू शकतो. की आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर तर काम नाही करू शकत, अख्ख्या तालुक्याभर पण सगळ्या शिक्षण संस्थांवरती नाही काम करू शकत. जसं मी काही दिवसांपूर्वी, काही आठवड्यांपूर्वी मी शिंगाडे सरांना भेटलेलो आणि त्यांच्या ग्रामपंचायतली जी शाळा आहे त्याला कसं काम करता येईल, येणारा मैदान कप हा शिंगाडे सरांच्या शाळेवरती होणार आहे. ह्याची मी ग्वाही का देतो, कारण की ही कार्यक्रम घेणं खरं सोपं असतं. आपल्याला काय करायचं असतं की आपल्याला मोठमोठ्या गोष्टी तयार करायच्या असतात, दिसणाऱ्या फक्त असायला लागतात, त्याचं असणं काहीच नसतं. म्हणून येणाऱ्या कार येणाऱ्या कार कार्यकाळात मला वाटतं की आपण खो खो आहे, कबड्डी आहे, वेगवेगळ्या शिक्षणाच्या माध्यमातून आपण काय शाळेला देऊ शकतो याच्यावरती आपण नक्की काम करूयात. एक बँक सुरू करायची मुलींसाठी, ज्या मुलींसाठी जर शंभर रुपये मुलीने जर महिन्याचे जर सेव्हिंग केले तर तिला गिफ्ट.
त्याचा जो काही खर्च असेल, त्याची जो काही मेहनत असेल, ती मला वाटते माणदेशी तुमच्या शाळेमध्ये राबवायला आम्ही तयार आहोत. फक्त तुम्ही एक मला मला खरंच अभिमान वाटला आज की हे सर्व शिक्षक ज्या पद्धतीने सिस्टम मधून काम करतात, मला वाटते चांगली मराठी भाषा बोलणारी लोक पण, आणि मला वाटते ती सांस्कृतिक गोष्टी घेऊन जाणारे लोक पण मला वाटते फक्त आता शाळांमध्ये दिसायला लागली. कुठल्याही ग्रामपंचायतीच्या मिटिंगला जातो किंवा वेगवेगळ्या भागामध्ये मिटिंगला जातो, लक्षात यायला लागतं मला. आणि मग शिक्षकांच्या कार्यक्रमाला जाणं, आता उद्या रयतचं तुम्ही मेन्शन, उद्या अख्खी रयत संस्थेचे महाराष्ट्रातून जेवढे सगळे शिक्षक आहेत ते माणदेशीला भेट द्यायला येत आहेत की माणदेशी काम काय करते. आणि मला वाटतं की ऐंशी सगळ्या वेगवेगळ्या रयत शिक्षणाचे प्राध्यापक आणि तिथले प्रोफेसर्स येणार आहेत कॉलेजचे. मला वाटतं की ते त्याही गोष्टींमधून मी हे विषय मांडेनच, माझ्या परीने जेवढं काही होईल तेवढं मी करेन. आपण एखादी इथं मुलींची बँक सुरू करू शकतो, मुलींच्या सायकलाचं नियोजन असं मला वाटतं दर पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला आपण तो कार्यक्रम घेतो. अशा कुठल्या मुली आहेत ज्या मुली इथून लांबून येतात किंवा त्यांची घरची परिस्थिती बिकट आहे, त्या जर एक पाच मुलींची जर तुम्ही मला यादी दिली तर आपण त्या पाच मुलींना येणाऱ्या काळामध्ये सायकली आपण इथे तुमचा कार्यक्रम घेऊन देऊ शकतो, एवढी मी सांगतो. आणि खरं तर खूप गोष्टी मला सांगायच्या होत्या, जसं तुम्ही म्हणाला की चार पाच वर्ष झाले अनुदान नाही आणि ज्या पद्धतीने शिक्षक काम करत खरंच हलाखीची भूमिका असते. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये सरकार ठोस निर्णय घ्यावेत त्यांनी. आणि जोपर्यंत साधी गोष्ट आहे, भारताला श्रीमंत बनायचंय, शिक्षकाला श्रीमंत बनायला लागणार, भारताला श्रीमंत बनायचंय, विद्यार्थ्यांना ज्ञानाची श्रीमंती यायला लागणार, आणि त्यासाठी शिक्षकांचे प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत. मला खरंच आनंद वाटला आज मी शांतपणे एवढा कार्यक्रम ऐकला. प्रत्येक तुमच्या ज्या दहावी अकरावीतल्या ज्या दहावी नववी दहावीतल्या ज्या मुले ज्या पद्धतीने त्यांनी त्याचं लेझिम दाखवलं किंवा इथे जे पद्धतीने त्यांनी प्रत्येक गोष्ट इथपर्यंत आणण्यापर्यंत सिस्टममध्ये घेऊन जाण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं, त्यामुळे मी तुमच्या सर्व शिक्षकांची, सर्व तुमच्या संस्थेचे कर्मचाऱ्यांचे धन्यवाद मानतो. जोपर्यंत हा माणदेश आहे तोपर्यंत हा महाराष्ट्र आहे, आणि जोपर्यंत हा महाराष्ट्र आहे तोपर्यंत ही मुंबई. तर मुंबई, महाराष्ट्र आणि माणदेश हे जे नातं आहे ते कोणीच तोडू शकत नाही. आणि जोपर्यंत माणदेशी फाउंडेशन आहे तोपर्यंत आम्ही तुमच्या सर्व शाळांना, तुमच्या सर्व ह्या पळशी भागातल्या लोकांचे प्रश्न आम्ही सोडवू. मला परवाच गेल्या एक दोन आठवड्यापूर्वी मी पळशी भागामध्ये आपल्या मंदिरामध्ये रेशम उद्योगाचा एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. तिथेही मी भाषणातून हेच मुद्दे मांडलेत. आणि तिथे कितीतरी आमचे पळशीमध्ये शेतकरी आहेत, माझे पंचवीस एक शेतकरी आहेत जे दर महिन्याला माती परीक्षण करतात. नंतर आमच्या इथे माती शेतीचे जे तज्ज्ञ असतात ते पळशी भागात येतात, काम करतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिक्षणात ही माणदेशीला काम करायची आवड आहे, इच्छा आहे. तुमची साथ राहू द्या, तुम्ही आम्हाला सतत त्रास द्या, जेणेकरून आम्ही तुमच्याकडे सारखं येऊ आणि येणाऱ्या काळामध्ये हा माणदेश आपण नक्की घडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.